सर्व लाडक्या बहिणी वाट बघत होत्या ना, जुलैचा हप्ता कधी येईल कधी येईल. बघा, जुलै हप्ता सुरू झाला बरं. जुलै हप्ता सुरू. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत. एवढ्या दिवसापासून आपण सर्वजण वाट बघत होतो, जुलैचा हप्ता कधी मिळेल कधी मिळेल. अखेर आता सुरुवात झाली. तुम्ही बरोबर ऐकतायत, सुरुवात झाली बहिणींनो. तुमच्या खात्यामध्ये कोणत्याही क्षणी जुलैचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते जमा केले जाणार आहेत. थोडी वाट बघा, थोडी प्रतीक्षा करा, अचानकपणे तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. ओके, ही सर्वात मोठी अपडेट, खुश खबर लाडक्या बहिणींसाठी आलेली होती.